साहेब, नगरपालिका निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची काय परिस्थिती आहे?
काँग्रेस पक्ष सर्व शक्तीनिशी या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे नगरपालिकेच्या. आणि तुम्हाला तुमच्या माध्यमातून मला सांगायला आनंद वाटतो की किनवट ते मुखेड किंवा देगलूर असेल, कंधार असेल, आपल्या आज या कंधार शहरामध्ये जे काही नगरपालिकेची निवडणूक होते त्या निवडणुकीमध्ये जवळपास 16 काँग्रेस पक्षाचे उमेदवार आम्ही उभा केलेले आहेत. 3 वंचितला आम्ही त्यांच्या युतीसोबत आम्ही युती म्हणजे आघाडी केलेली आहे. तर सर्वच आमचे उमेदवार निवडून येतील आणि शिवसेनेला सुद्धा एक आम्ही दिलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की आमची आघाडी आहे. आता पेपरमध्ये काय येते, पत्रकार परिषदेमध्ये कोण काय बोलते, त्यापेक्षा आमची काँग्रेसची आणि आमच्या वंचितची आघाडी निश्चितपणानं 100% आम्ही केलेली आहे आणि त्या आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं सर्व लोकांच्या समोर आम्ही जातोय. विकासाचा अजेंडा आहे आणि या ठिकाणी आमचे आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते ईश्वररावजी भोसीकर असतील किंवा आमचे खासदार आदरणीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण असतील किंवा तालुका अध्यक्ष संजय भोसीकर असतील किंवा आमचे नगरपालिकेचे अध्यक्षाचे कॅन्डिडेट आमचे नळगे असतील, सर्व मिळून आम्ही सर्व उमेदवाराला निवडून आणण्यासाठी यथाशक्ती आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपण सांगत आहात वंचित बहुजन आघाडीची युती आहे, पर काल सुजात भैया आंबेडकर यांनी कुठेतरी काँग्रेसवर नाराजी व्यक्त केलेली आहे.
काही ठिकाणी थोडं बहुत काही तर कमी जास्त झाला असेल, पण निश्चितपणानं मी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं या भागातला दक्षिण विभागाचा असल्यामुळं मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की काही ठिकाणी एक दोन ठिकाणी झालं असेल, पण तेही सुधारणा करण्यासाठी किंवा काही एकूणएकाला आम्ही समजून घेण्यासाठी आम्ही तयार आहोत आणि आम्ही वंचित सोबत राहण्याची आमची भूमिका आमचे खासदार साहेबांनी घेतलेली आहे आणि आमचा काँग्रेस पक्षही घेतलेला आहे आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं वंचित आघाडीला आमच्या सोबत ठेवायचं काम आम्हाला करायचं आहे पुढील काळामध्ये सुद्धा आणि ते निश्चितपणाने आम्ही करू.
त्यांनी असाही एक आरोप केलेला आहे की नांदेड जिल्ह्याची काँग्रेस टीम अशोकरावांची भाजपची बी टीम आहे.
आम्ही त्यांना कोणाला तर म्हणतात, ते कोणी आम्हाला म्हणतात, तो भाग वेगळा. आम्ही अजिबात असा कुठलाही विषय नाही.
सुजातभाई आंबेडकरांनी सुद्धा काल आरोप केलेला आहे.
काँग्रेस पक्ष म्हणजे आमच्या रक्तामध्येच काँग्रेस आहे, त्यामुळं आम्हाला कोणाची बी टीम होण्याचं काही कारण नाही आणि आम्ही कोणाला झुकून नाही. आमचा पक्ष मजबूतीनं आणि आमच्या सर्वांचे जे काही राहिलेली काँग्रेस आमची आहे ते मजबूतीनं काँग्रेस पक्ष उभारण्यासाठी या जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं आमचा प्रयत्न आहे.
आपण जर नांदेड जिल्ह्याचं एकंदरीत चित्र बघितले तर महायुतीमध्येच बऱ्याच ठिकाणी लढत होत आहे, परंतु कंधार नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध काँग्रेस पक्ष अशी लढाई होत आहे. यामध्ये काँग्रेस पक्ष या ठिकाणी कशा पद्धतीने लक्ष देणार आहे?
काँग्रेस पक्षाचा आमचा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट त्याचबरोबर आमचे सर्व नगरसेवक जे काही थांबलेले आहेत, निश्चितपणानं आम्ही ताकदीनिशी लढत आहोत आणि विजयी होतील. तुम्हाला आज मी सांगून चाललो आणि खासदार साहेबही बोलतील तुम्हाला पुढे, पण तुम्हाला निश्चितपणानं सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ईश्वररावजी भोसेकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणची काँग्रेस माननीय नळगे साहेबाला निवडून आणण्यासाठी कष्ट करत आहे, प्रयत्न करत आहे आणि निश्चितपणानं निवडून आणण्यासाठी.
आपण जर बघितलं, आज घडीला काँग्रेस पक्ष या ठिकाणी स्ट्रॉंग आहे, परंतु एकांकी झुंज देत आहेत. पूर्ण महायुतीतले लोक या ठिकाणी प्रचाराला येत आहेत, पण काँग्रेसचा बडा नेता आजही प्रचाराला आला नाही.
आले ना.
येणाऱ्या काळामध्ये कोणते स्टार प्रचारक या ठिकाणी येणार आहेत का प्रचारासाठी?
30 तारखेला माननीय आमच्या मराठवाड्याचे प्रमुख अमित भैया देशमुख निश्चितपणानं आपल्या या प्रचाराला काँग्रेस पक्षासाठी येणार आहेत. आणि त्याचबरोबर आज एक सुरुवात म्हणून आज आपले खासदार नांदेड जिल्ह्याचे प्राध्यापक रवींद्र चव्हाण इथं आलेले आहेत. मी जिल्हाध्यक्ष म्हणून मी इथं आहे. आता हे तर बसूनच आहेत की ईश्वररावजी भोसेकर असतील किंवा आणि काळगे साहेबही येऊन गेले, अजूनही काळगे साहेब त्या दिवशी सुद्धा येतील.
काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार आहात?
मतदारांना मला एवढंच आवाहन करायचं आहे की या नगरपालिकेमध्ये पूर्वीपासून काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. काँग्रेस पक्षच या शहराचा विकास केलेला आहे आणि यापुढे सुद्धा विकासाचा एक अजेंडा घेऊन आम्ही पुढे आलेलो आहोत. आणि नळगे कुटुंबियांनी या शहरासाठी खूप काही केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांना आता जोड आमचे आदरणीय ईश्वररावजी भोसेकर किंवा भोसेकर कुटुंबीय आणि सर्व मतदार निश्चितपणाने या आमच्या या नगरसेवकाला, आपल्या नगराध्यक्षाला निवडून आणण्यासाठी मदत करतील आणि करावं हे आवाहन करतो की आम्हाला विकासाकडे जायचं आहे. या शहराचा काही विकास राहिलेला आहे, तो विकास खरंच साधायचा असेल तर निश्चितपणानं आमच्या काँग्रेसच्या पाठीमागे गरीब माणसं, सामान्य माणसं, व्यापारी असतील किंवा जे काही आपल्या मतदार असतील, त्यांना सर्वांचं मला आव्हान एवढंच करायचं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसच विकास करू शकतो, हा दावा आमचा आहे.